लोक कशाला?
समाजाने जीभ कापायला पाहिजे होती, जीभ. तर
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण येथे आंबेडकरी अनुयायांकडून गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध. एवढी माणसं कशाला, अमित शहांच्या मयताला, जोरदार घोषणा. देशाच्या सर्वोच्च अशा संसदेत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल उपहासात्मक केलेल्या वक्तव्याचा संपूर्ण देशभर विविध मार्गाने बहुजन समाजाकडून निषेध केला जात असतानाच कल्याणमध्ये आंबेडकरी अनुयायांकडून मोर्चा काढून निषेध करण्यात आला. यावेळी एवढी माणसं कशाला, अमित शहांच्या मयताला अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती, तर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान संसदेत केलं होतं. त्याचे तीव्र पडसाद संपूर्ण देशात उमटू लागले आहेत. अगोदरच परभणी व बीड जिल्ह्यातील संविधानाचा अपमान व सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात अशांतता आहे. अशातच अमित शहा यांच्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे संपूर्ण बहुजन समाज पेटून उठला आहे. देशभर त्यांच्या विरोधात विविध मार्गाने आंदोलन सुरू झाली आहेत. कल्याणमध्ये आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान असा निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी चळवळीचे ज्येष्ठ नेते दलित मित्र अण्णासाहेब रोकडे यांनी अमित शहा यांचा चांगला समाचार घेतला. याप्रसंगी एवढी माणसं कशाला, अमित शहाच्या मयताला, तडीपार अमित शहाचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी या निषेध मोर्चात मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायांनी, महिला, पुरुष व तरुण वर्ग सहभागी झाला होता. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
लोक कशाला? लोक कशाला? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
कल्याण शहरामध्ये अमित शहाच्या बद्दल चपला मारू अमित शहाच्या बद्दल असा कुठला कार्यक्रम कल्याणकरांनी ठेवलेला आहे. अमित शहाने जे शब्द बोललेले आहेत, आता भीमराव डोळसे सांगितलं ते बोलण्यात काही अर्थ नाही आहे, पण या अमित शहाची समाजाने जीभ कापायला पाहिजे होती जीभ, तर त्याला सुधारलाच नाही. जर कल्याण कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये अमित शहा किंवा पंतप्रधानांनी जर या ठिकाणी जर प्रवेशाला कोणताही कार्यक्रम असेल तर या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीने, बहुजन समाजाच्या वतीने, फुले शाहू आंबेडकर विचारांच्या वतीने त्यांना काळे झेंडे काढून दाखवून त्यांचा निषेध करण्यात येईल. कारण का आजचा दिवस हा जो झालेला आहे तो अतिशय भयानक आहे. आणि यापुढे अमित शहाला सुद्धा जोडे मारायचा कार्यक्रम झालेलाच आहे, तिथे त्याचा कटआउट लावलेला आहे.